दापोलीमधील लाडघरचा समुद्र किनारा पर्यटकांसाठी खूप प्रसिद्ध आहे. या किनाऱ्याला लागूनच अत्यंत जुने आणि खूप कमी लोकांना माहीत असलेले एक दत्त मंदिर आहे. हे मंदिर स्थापत्य कलेनुसार पाहता अगदी साधेसुधे कोकणी नमुना जपणारा आहे, पण अथांग समुद्र आणि दाट वृक्षराई असलेल्या डोंगराच्या कुशीत असल्यामुळे मंदिराचे सौंदर्य मन लुभावून येणारे आहे. या मंदिराची स्थापना अंदाजानुसार अठराशे ऐंशी ते अठराशे नव्वद या दरम्यान झाली असावी. लाडघर गावातील ग्रामस्थ श्री पांडुरंग संभाजी मोरे या दत्त उपासकांना स्वप्नात दृष्टांत झाला आणि लाडघर गावाच्या उत्तरेकडील टेकडीवर स्वप्नात दिसल्याप्रमाणे औदुंबराच्या बुंध्यापाशी दत्तपादुका आढळल्या. खोदून काढलेल्या या पादुकांची विधिपूर्वक स्थापना करण्यात आली आणि कालांतराने येथे दत्त मंदिराची निर्मिती झाली. मंदिराच्या आवारात आपल्याला दीपमाळ आणि एक लहान असे गणपतीच्या मंदिराचे दर्शन होते. तर मित्रांनो, तुम्ही कधी दापोलीत